नमस्कार मैत्रिणींनो, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. हे बघा आपल्या इथं साडीचे हे काठ आहेत आणि हा ब्लाऊज पीस आहे आणि अस्तरवरती आपण पूर्णपणे कटिंग करून घेतले. आता उंची बघा, पूर्ण उंची 13 अधिक 14 इंच 5.5 इंच शोल्डर घेतलेले आहे. 36 छातीचा चौथा भाग 9 इंच आणि 32 छातीचा 32 कंबर आहे त्याचा चौथा भाग घेतलेला आहे. तर 5.5 इंच मी इथं मुंडा खोली घेतलेली आहे, 1.25 इंचावर मुंड्याला आकार देऊन घेतलेला आहे पाठीमागच्या. इथे बघा आता मी पाठीमागचा गळा मी इथं 9.5 इंच घेतलेला आहे, 9 इंच तयार होणार आहे आपला गळा. इथे बघा वरून गळा रुंदी मी 2.5 इंच घेतलेली आहे आणि खालून गळा रुंदीही मी 3 इंच घेतलेली आहे. अशा पद्धतीप्रमाणे मी हा गोल आकार आखलेला आहे बघा. आता गोल गळा काढलेला आहे, कॅनव्हास पेपरवरती मध्य सेंटर पकडून आहे तसं मार्जिन पकडायचं आणि व्यवस्थित गळ्याला आकार देऊन घ्यायचा. आता त्याच्या पुढे बघा 1.25 इंचाचं मार्जिन पकडायचं आणि अशा पद्धतीप्रमाणे आकार आपण देऊन घ्यायचा. जसा आहे तसाच आपण आकार देऊन घ्यायचा, फक्त 1.25 इंच पुढे मार्जिन पकडलेला आहे बघा आणि आहे तसा आकार आपण हा 1.25 इंच आकार हा देऊन घेतलेला आहे. आता कॅनव्हास पेपरवरती पण आपण मार्जिन पकडून आकार व्यवस्थित कटिंग करून घ्यायचा आहे. पुढचा जे मार्जिन आहे ते व्यवस्थित कट करायचं आणि आतला आकाराचा पूर्णपणे आपण एक्स्ट्रा 1 इंच खालून बघा पूर्णपणे गळ्याचा आकार हा व्यवस्थित कट करून घ्यायचा. आता काठ आहेत ते काठ अशा पद्धतीप्रमाणे व्यवस्थित मधून मी कट केली काठ, तर असे ठेवून घेतले. तर अशा पद्धतीप्रमाणे आपला आकार थोडा बसत नाही तर त्या पद्धतीप्रमाणे ॲडजस्ट करावं लागणार आहे आपल्याला. पुढे जे एक्स्ट्रा काठ राहिलेले आहेत ते कट केले मी, कारण की आपल्या गळ्याची उंची कमी आहे त्याच्या पद्धतीप्रमाणे. आता बघा अशा पद्धतीप्रमाणे आपल्याला हे काठ जोडावे लागणार आहेत. आता इथे बघा मी अशा पद्धतीप्रमाणे सरळ भागावरती सरळ काठ ठेवून घ्यायचे आणि हे असे जोडून घेतलेले आहेत बघा. आता परत दुसऱ्या भागावरून पूर्णपणे बघा मध्ये एक दाब टीप दिलेली आहे मी. दाब टीप देऊन झाल्यानंतर परत सरळ भागावरती सरळ व्यवस्थित ठेवायचे, सरळ भाग दोन्हीकडे चेक करायचे व्यवस्थित आणि परत एकदा शिलाई करून घ्यायची. तर शिलाई करून झाल्यानंतर एक्स्ट्रा जे मार्जिन होतं ते कट करून टाकलेलं आहे मी. आता उलट भागावरती बघा वरून एकदा चेक करून घ्यायचं आपला हा भाग बसतो का, गळ्याचा आकार हा आता व्यवस्थित आपला बसलेला आहे त्या पद्धतीप्रमाणे. आता मी एकदा इस्त्रीने प्रेस करून घेतला हा आकार, म्हणजे इस्त्रीने प्रेस केल्यानंतर आकार व्यवस्थित बसला आणि त्या पद्धतीप्रमाणे आता पुढे एक्स्ट्रा मार्जिन मी ठेवलं. एक्स्ट्रा मार्जिन ठेवून झाल्यानंतर छोटे कट मारून घेतले आणि आकार आतमध्ये फोल्ड करून पूर्णपणे कडेने एक शिलाई करून घ्यायची, दुमडी मारायची आकाराच्या भोवतीने पूर्णपणे, म्हणजे आकाराचा आपला हा पूर्णपणे जो बॅग आहे तो पॅक होऊन जाणार आणि आपला फिनिशिंगच्या साहाय्याने आकार हा पूर्णपणे तयार होणार आहे. आता इथे बघा व्यवस्थित आकार मी फोल्ड करून बरोबर जेवढे मार्जिन होतं त्या पद्धतीप्रमाणे मी फोल्ड करत चाललो आहे बघा आता इथे, आणि त्या पद्धतीप्रमाणे पूर्णपणे कडेने एक शिलाई करून घेतली. आता शिलाई करून झाल्यानंतर व्यवस्थित दुमडून घ्यायचं आणि एक्स्ट्रा जे होतं ते कट करून टाकलेलं आहे. आता इथे बघा ब्लाऊज पीसचा जो सरळ भाग आणि उलट भाग दोन्ही चेक करून घ्यायचे, कारण दोन्ही सेमच दिसतात बघा इथे. त्या पद्धतीप्रमाणे उलट भागावरती मी अस्तर ठेवलेलं आहे व्यवस्थित आणि पूर्णपणे अस्तरच्या पद्धतीप्रमाणे कटिंग केलेलं आहे, त्या पद्धतीप्रमाणे पूर्णपणे शिलाई करून घ्यायची कडेकडेने. जशी नवी पद्धतीप्रमाणे आपण अस्तर आणि ब्लाऊज पीस दोन्हीवरती पूर्णपणे कडेने शिलाई करून घ्यायची, कुठेही घोळ सुरकुती पडू नये याची दक्षता घ्यायची, म्हणजे व्यवस्थित आपला हा ब्लाऊज डिझाईनचा तयार होतो. एक्स्ट्रा जे मार्जिन आहे ते पूर्णपणे कटिंग करून टाकायचं. कटिंग करून झाल्यानंतर दोन्ही भागावरती पूर्णपणे बघा व्यवस्थित इथे बघा अशा पद्धतीप्रमाणे कट करून टाकलेलं आहे मी. आता हे बघा आता उलट भागावरतीच आपण जो पॅच मगाशी तयार केला तो अशा पद्धतीप्रमाणे ठेवून घ्यायचा. एक खालच्या भागावरती मी पिन लावली आणि वरून कॅनव्हासवरती आपण जो आकार काढलेला आहे त्या पद्धतीप्रमाणे पूर्णपणे शिलाई करून घ्यायची. शिलाई करून झाल्यानंतर इथे बघा आतला आकार आपण पूर्णपणे कट करून टाकायचा. कट करून टाकल्यानंतर पिना लावल्या होत्या त्या पिना मी काढलेल्या आहेत आणि छोटे कट मारून घ्यायचे, म्हणजे आपला आकार हा सरळ भागावरती हा फोल्ड होणार आहे काट असल्यामुळे. एक हाताने मी नखाच्या साहाय्याने थोडासा प्रेस केला म्हणजे तो व्यवस्थित सरळ भागावरती फोल्ड व्हायला आपल्याला मदत होईल अशा पद्धतीप्रमाणे. आता वरून एक दाब टीप देऊन घ्यायची. दाब टीप अशासाठी मी तुम्हाला नेहमी सांगत होते, गळ्याचं आपलं फिनिशिंग व्यवस्थित येण्यासाठी आपण नेहमी दाब टीप देत असतो. त्या पद्धतीप्रमाणे वरून एक गळ्याचा आकार पूर्णपणे फिनिशिंगच्या साहाय्याने तयार होण्यासाठी आपल्याला दाब टीप द्यायची इथं बघा. आता तर ही वरून आपली दाब टीप देऊन झाली. दाब टीप देऊन झाल्यानंतर इथे बघा अशा पद्धतीप्रमाणे खालचं मार्जिन एक्स्ट्रा होतं त्या पद्धतीप्रमाणे तो आकार हा थोडासा डीप दिसतो. आता मी साडीतला थोडा कपडा काढून घेतलेला आहे. आता साडी आपली येलो कलरची आहे त्या पद्धतीप्रमाणे इथे बरेचसेच मी तुकडे कट केले आहेत बघा अस्तरच्या ह्याचे. चौकोनी एक तुकडा कट केला, त्याच्यामध्ये मी अशा पद्धतीप्रमाणे ते जे तुकडे होते ते घातले आणि त्याची उरडी करून अशा पद्धतीप्रमाणे potali button तयार केलेलं आहे. कशा पद्धतीप्रमाणे बघा अस्तरच्या तुकड्यातून मी ते काही इथं दुसरे बॉल वगैरे वापरलेले नाही आहेत. अशा पद्धतीप्रमाणे उरळी करायची, हातामध्ये गोल करून घ्यायचा आणि त्या चौकोनी तुकड्यामध्ये ते गोल घालायचा, म्हणजे अस्तर जे तुकडे आहेत सगळ्याचं सेम मार्जिन आहे की ते चेक करायचं. धागा मी पिवळ्या कलरचा धागा वापरलेला आहे, त्याच्याभोवती गुंडाळायचा आणि व्यवस्थित 2-3 टाके म्हणजे तिथं 2-3 पक्के धागे घालून घ्यायचे, म्हणजे त्या पद्धतीप्रमाणे हे व्यवस्थित आपले potali button तयार होतात अशा पद्धतीप्रमाणे. हे बघा, बरेचसेच मी potali button इथं तयार करून घेतलेले आहेत. दोन मी तुम्हाला दाखवले होते मैत्रिणींनो, मी काही ते बॉल वगैरे वापरलेले नाही आहेत. तुम्ही म्हणत असाल ते ह्याचे बॉल वापरतात त्या पद्धतीप्रमाणे नाही, मी ते अस्तरचं जे कापड होतं राहिलेलं शिल्लक तेच मी घेतलं होतं, त्याचेच मी कट केले, बरेचसेच बारीक बारीक तुकडे कट केले आणि त्याच्यातून हे potali button मी तयार केलेले आहे. बरेचसेच मी potali button तयार करून घेतले. आणि मगाशी जो आपण पॅच तयार केला होता, आता 1.25 इंचाचा जो काठाचा पॅच तयार केला होता त्याच्या आतमध्ये अशा पद्धतीप्रमाणे घालून आपण ते सर्व potali button आता गळ्याभोवती जोडून घ्यायचे. आता इथे बघा, मी सिंगल खूट वगैरे वापरलेला नाही, आपला मशीनचाच खूट आहे तोच मी वापरलेला आहे. potali button लावताना बरेच सिंगल खूट वापरतात, पण मी नाही वापरलेला, कारण की ह्या मशीनमध्ये सिंगल खूट मला थोडंसं अवघड वाटतो, त्या पद्धतीप्रमाणे मी वापरलेला नाही आहे. अशा पद्धतीप्रमाणे बरेचसेच मी potali button मार्जिन काही मी पकडले नाही. जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही 1-1 इंच किंवा अर्धा अर्धा इंचाचं गॅप ठेवलात तरीसुद्धा चालेल आणि ठेवून त्या पद्धतीप्रमाणे आपण गळ्याभोवती हे व्यवस्थित म्हणजे potali button आणि आतला तो एक्स्ट्रा मार्जिनचा कपडा आहे तो थोडा जड होतो, त्या पद्धतीप्रमाणे शिलाई करताना थोडीशी सावकाश करा, नाहीतर सुई वगैरे तुटण्याची शक्यता असते. इथं काही घाई गडबड करायची नाही, व्यवस्थित लावताना थोडंसं ॲडजस्ट करून व्यवस्थित अशा पद्धतीप्रमाणे जोडत जायचं, कारण की ते जे बटन असतात potali button ते थोडेसे घट्ट झालेले असतात, ते एखाद्या वेळेस आपण पॅक केलेलं असतं धाग्याने, त्याच्यामुळे तिथं ती गाठ तयार झालेली असते. त्या पद्धतीप्रमाणे शिलाई करायला थोडीशी अवघड जाते मैत्रिणींनो, काही नाही, पण अशा पद्धतीप्रमाणे खूप सुंदर गोल गळ्यावरती आपण potali बटनच्या साहाय्याने आणि साडीचा थोडा कपडा वापरलेला आहे, त्या पद्धतीप्रमाणे सुंदर डिझाईन होते आपली, सिंपल सोबर अशी छान. मार्जिन मी पकडलेलं नाही आहे, तुम्हाला जर मार्जिन हवं असेल त्या पद्धतीप्रमाणे अर्धा अर्धा इंचावरती मार्किंग करून घ्या आणि त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही लावू शकता. हे बघा, कॉन्ट्रास्टमध्ये झालेलं आहे, कारण की येलो कलरची साडी आहे, त्याच्यावरती बरेचसेच असे डिझाईन आहेत. साडी मला दाखवता आली नाही, पण त्यातलं थोडंसं कपडा कट केला आणि कस्टमरने ती साडी घेऊन गेली त्या पद्धतीप्रमाणे, म्हणून मी त्याच्यातलं थोडंसं कापड काढून घेतलं होतं आणि त्यांना potali button ही डिझाईन हवी होती, त्या पद्धतीप्रमाणे गोल गळ्यावरच ही डिझाईन केलेली आहे. हे बघा, अशा पद्धतीने सगळे माझे potali button इथे जोडून झालेले आहेत. बरेचसे धागे माझे बाहेर आले होते, ते व्यवस्थित मी कट करून घेतले बरेचसेच आपल्याले. हे बघा, अशा पद्धतीप्रमाणे काय होतं बऱ्याचशाच वेळेला बरेचसेच धागे असे लावताना वगैरे बघा व्यवस्थित. आता इथे मी तयार जी आपला गोट असतो तो मी तयार गोट हा पूर्णपणे गळ्यावरती जोडून घेणार आहे. आता जोडताना एकच काळजी घ्यायची, फक्त गोटचं मार्जिन आणि आपलं जे म्हणजे आपला ह्याचा मशीनचा जो खूट आहे म्हणजे हे आहे सुई आहे ती व्यवस्थित आपली त्या शिलाईच्या ह्याच्यातून व्यवस्थित गेली पाहिजे, कुठेही पुढे येता कामा नये, नाहीतर तो गोट व्यवस्थित दिसणार नाही, लावल्यासारखा छान दिसणार नाही, त्याचं लुक व्यवस्थित येणार नाही. ही मात्र दक्षता घ्या, व्यवस्थित गोट पकडा आणि व्यवस्थित जोडायला हे घ्या. अशा पद्धतीप्रमाणे हे बघा, आता थोडंसं कपडा माझा तिथं जास्त जड झाला होता, त्या पद्धतीप्रमाणे मला पण तिथे थोडंसं हे झालं होतं शिलाई करताना. आता नेहमीच्या पद्धतीप्रमाणे खालचे टक्स मारून घेतले, अर्धा अर्धा इंचाचे दोन्हीकडे टक्स, टक्सची उंची 4.5 इंच. आणि आता आपण खाली कंबरपट्टी जोडणार आहोत. कंबरपट्टीसाठी 1.5 इंचाची मी सरळ कंबरपट्टी आणलेली आहे बघा ते, आणि सरळ भागावरती सरळ कंबरपट्टी ठेवायची आणि त्या पद्धतीप्रमाणे परत दाबटीप देऊन घ्यायची. दाबटीप देऊन झाल्यानंतर आतमध्ये पट्टी फोल्ड करून तिथे ही बघा शिलाई करून घ्यायची. अशा पद्धतीप्रमाणे खूप सुंदर अशी आपली पोटली बटनची डिझाईन तयार झालेली आहे. मैत्रिणी, तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि मैत्रिणींनो, व्हिडिओला लाईक करत जा, मित्रमैत्रिणींच्यावर तुमच्या शेअर करत जावा डिझाईन आवडली असेल तर, आणि कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज शेअर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मैत्रिणींनो धन्यवाद.